आज आपण इथे ना काही 4 ते 5 वनौषधींच्या पावडर्स घेतलेल्या आहेत.
हं.
जसं आपण ही हळद आहे, याला आयुर्वेदानुसार आपण हरिद्रा असं म्हणतो.
हं. बरं.
ती जंतुघ्न आहे, म्हणजे जर शरीराला कुठे जखम झाली असेल तर आपण पहिले काय लावतो, हळद लावतो, की ती जखम भरून येण्यासाठी ती मदत करते.
हं. हळद लावतो. बरोबर.
तसंच टॅनिंग झालं असेल तर ते टॅनिंग जाण्यासाठी सुद्धा आपल्याला ही हळद मदत करत असते.
बरोबर.
तसंच नॅचरल ग्लो येण्यासाठी सुद्धा हळदीने आपल्याला मदत होत असते.
हं.
त्याच्यानंतर हे चंदन आहे. आता चंदनाला स्वतःचा सुगंध आहे, ते पित्तशामक आहे, शीतवीर्यात्मक आहे आणि त्यामुळे चेहऱ्याला छान थंडावा मिळण्यासाठी आपल्याला ह्या चंदनामुळे मदत होत असते.
बरोबर. हं. हो. बरोबर.
त्याचप्रमाणे हे जे आहे ना, हे कचोर आहे. आता काही व्यक्तींना ना खूप जास्त प्रमाणात घाम येत असतो किंवा त्या घामाला दुर्गंध येत असतो, तर तो जाण्यासाठी आपल्याला कचोर हे मदत करतं.
हं.
सो तेही आपण ह्या उटण्यामध्ये मिक्स करणार आहोत. <clears throat> तसंच छान उजाळा येण्यासाठी, टॅनिंग झालेलं असेल तर ते जाण्यासाठी सुद्धा हा कचोर आपल्याला मदत करत असतो. नागरमोथा किंवा आपण जो आहे हा आपण वापरायचा असतो, ज्याला मुस्ता असं सुद्धा म्हटलं जातं.
हं, हं.
तर तो नॉर्मली जर क्लेद निर्माण शरीरात जास्त होत असेल तर तो घालवण्यासाठी मदत होत असते.
हं, हं. हं.
जसं नागरमोथा ज्याला त्वचेचे विकार हे सतत होत राहतात, पस येणं किंवा हे जर सतत होत असेल, घाम जास्त प्रमाणात येत असेल तर त्यासाठी सुद्धा नागरमोथा म्हणजेच मुस्ता हा वापरला जात असतो. त्याच्यानंतर यष्टीमधू वापरलं जात असतं. सो हे एक रसायन आहे ज्येष्ठमध, आणि त्याचा वापर आपण कांती छान होण्यासाठी केला जातो.
हं.
तसंच शरीरातलं पित्त कमी होण्यासाठी सुद्धा यष्टीमधूचा वापर केला जात असतो.
बरोबर, बरोबर.
आणि जर त्वचा रुक्ष झाली असेल, कोरडी झाली असेल तर ती सुद्धा कमी होण्यासाठी ह्याचा वापर होतो.
मला वाटतं चंदनामुळे पण पित्त शमन होतं ना?
शमन होत असतं. हो, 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 त्याने सुद्धा होत असतं. आणि ह्या सगळ्या वनौषधींचा ना स्वतःचा सुगंध असतो, ते लावल्यावरच आपल्याला ना खूप छान असं प्रसन्न वाटतं.
हं. प्रसन्न वाटतं.
आणि आपल्याला ते हॉर्मोनल इम्बॅलन्स होत असेल तर तो जाण्यासाठी सुद्धा या उटण्याने आपल्याला मदत होत असते.
हं.
त्याचप्रमाणे आपण गुलाबांच्या पाकळ्यांची पावडर किंवा गुलाबांच्या पाकळ्या सुद्धा वापरू शकतो, त्या सुद्धा आपण त्याच्यात मिक्स करू शकतो.
हो.